जय श्रीकृष्णा. आज आपण भगवद्गीतेतील अध्याय सहावा पाहणार आहोत. पाचव्या अध्यायाच्या शेवटी भगवान अर्जुनाला इंद्रिय, मन व बुद्धी यांचे संयमन करण्यास सांगतात. हा इंद्रिय निग्रह कसा करावा तो विषय भगवान या अध्यायात प्रतिपादन करतात. कर्मफलाचा आश्रय न घेता म्हणजेच फलाची अपेक्षा न ठेवता कर्तव्य म्हणून प्राप्त कर्म जो समाचार म्हणजे उत्तम प्रकारे करतो तोच संन्यासी व तोच योगी होय. कपड्याचा रंग बदलला व कर्मे म्हणजे संसारिक जबाबदाऱ्या सोडल्या म्हणजे तो संन्यासी असा अर्थात असा त्याचा अर्थ नव्हे. त्यासाठी शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध या विषयांच्या ठिकाणची आसक्ती त्यागणे आवश्यक आहे. त्यासाठी मनुष्याला त्याच्या स्वतःशिवाय दुसरा कोणीही मदत करणार नाही. मनुष्याने स्वतः स्वतःचा उद्धार करून घ्यावा आणि स्वतः स्वतःच्या अधोगतीस कारण बनू नये अशा प्रकाराने त्याने स्वतःला जिंकले तोच स्वतःला स्वतःचा बंधू आणि तोच स्वतःला या प्रकारे ओळखत नाही तोच स्वतःचा वैरी असा होय. ज्याने आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला तोच आत्मज्ञानाने तृप्त झाला. त्याला माती काय किंवा सोने काय सारखेच, मित्र आणि शत्रू, द्वेषी अगर साधू इत्यादींच्या बाबत ज्याच्या भावना सम असतात अशा योग्याने योगाभ्यास करा कसा करावा? एकांतात राहावे, शरीराने नव्हे तर मनाने सुद्धा. संग्रह करण्याची आसक्ती सोडावी, वस्तूंच्या प्राप्तीची अपेक्षा सोडावी, मन बुद्धी समत्व अवस्थेत स्थिर करावे व स्थिर आणि सहज अशा आसनात स्वस्थ बसावे. मग इंद्रिय व चित्त यांच्या सर्व व्यापाराचे नियमन करून पाठ, डोके व मान सरळ अवस्थेत निश्चल ठेवावी. नजर इकडे तिकडे न फिरवता सागरी किंवा रोऊमध्ये स्थिर करावी. निर्भय होऊन शांत अंतःकरणाने ब्रह्मचर्य व्रत पाळून मनाचे संयमन करून भगवंताचे चिंतन करावे. चित्त एकाग्र ठिकाणी करावे. त्याचप्रमाणे अभ्यास करताना नियमितता ठेवावी. असे सातत्य ठेवले की मन ताब्यात राहते आणि व्यावहारिक काम उत्तम होतेच, पण त्याचबरोबर मनशांतीसुद्धा प्राप्त होते. यासाठी अतिशय खाणे किंवा मुळीच न खाणे, खूप झोप किंवा खूप जागरण, सतत फिरणे किंवा सतत एका जागी राहणे या गोष्टी टाळाव्यात. युक्त म्हणजे मोजकात अर्थात शरीर निर्वाह पुरताच आहार विहार असावा. हळूहळू आपोआपच कोणत्याच गोष्टींच्या उपभोगाची अपेक्षा राहत नाही. निर्वात जागी दिवा किंवा ज्योत जशी शांत असते म्हणजेच निश्चल तेवत राहते, न इंते म्हणजेच न हलत न डुलत तशी मनाची अवस्था होते. तर परिच्छेद महत्त्वाचा. स्पष्टीकरण गीता यज्ञ पुस्तक वाचावे. अशा प्रकारे मन शांती व दृष्टी सम झाल्यावर त्या मनुष्याला सर्व भूतांचे ठिकाणी भगवंतांचेच सर्व अस्तित्व जाणवू लागेल. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार इत्यादी मार्गाने इंद्रिय निग्रह करून मनावर नियंत्रण ठेवून आहार विहार नियत ठेवून निष्काम भावनाने संसारिक कर्मे उत्तम प्रकारे करत राहिल्यावर त्या कर्मयोग्याच्या अवस्था सर्वभूतस्थमात्मान सर्व भूतानी आत्मानी झाल्याशिवाय राहत नाही. पण समजा प्रयत्न करून सुद्धा एखाद्याला पूर्णत्व प्राप्त झाले नाही तर त्याची अवस्था ना घरकी ना घाटकी अशी होणार नाही का? अर्जुनाला शंका आली त्यावर भगवान अर्जुनाला सांगतात, काळजी करू नकोस, अशा कल्याणकारी व नीतिमान वागणूक ठेव. मनुष्यावर असे सं संस्कार दृढ होतात की त्या जन्मात तो सिद्ध झाला नाही तर पुढील जन्मात त्याला हाच अभ्यास पुढे चालू ठेवण्यासाठी अनुकूल वातावरण प्राप्त होते. भगवान म्हणतात, तो कर्मयोगाचे आचरण करत करत माझ्या ठिकाणी त्याची श्रद्धा रूढ होते आणि असा योगी म्हणजे सिद्ध झालेला योगी समज. आणि म्हणून मनुष्या तू सातत्याने निष्काम कर्मयोगाचे आचरण करणारा आहोत, असे या अध्यायाच्या शेवट भगवान विष्णू सांगतात. जय श्रीकृष्ण.